आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजीराजे बलिदान दिन उमरणे येथे जाणता राजा मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने विविध उपक्रमांनी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महावीर काला हे होते. उमरणे येथील जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने उमरणे व परिसरात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. या वर्षीही मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी छत्रपती संभाजीराजे चौकात स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजीराजे बलिदान दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमेचे पूजन पंडित दामू देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात यश संपादन करणारे तीर्थ पवन पाटणी, समीर पाटील, सुभाष गायकवाड, सुनील देवरे, सागर देवरे, आयुष पवार, बंटी गायकवाड आदी नागरिकांचा हिरामण राजाराम देवरे यांच्या हस्ते शिवचरित्र भेट देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच मोतीराम देवरे, विनोद पाटणी, अनिल पाटणी, केदा देवरे, पांडुरंग देवरे, संतोष देवरे, चिंतामण मगर, मुरलीधर देवरे, किसन देवरे, DV Deore, Jaywant Patil, Bhila Deore, Ashok Pagare, Pralhad Jamdade, Dinesh Wagh आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविक हिंदवी स्वराज्यासाठी स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या 32 वर्षाच्या कालखंडातील शौर्याची माहिती विशद केली. अध्यक्षीय भाषणात महावीर काला यांनी छत्रपती संभाजीराजे यांनी रयतेसाठी दिलेल्या बलिदानाचा आज युवकांनी आदर्श घ्यावा असे आवाहन केले. यावेळी संदीप देवरे यांनी आभार मानले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सदस्य व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.